नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मोसंबी बागेमध्ये सगळ्यात मोठी असणारी समस्या म्हणजे झाडं काढणारी नवती, आणि ती नवती म्हणजे तीन इंच, चार इंच किंवा अर्धा फुटापर्यंत सध्या दिसते. मित्रांनो, काही झाडं असे पण आहेत की जे एकदम स्तब्ध अवस्थेमध्ये, त्या झाडांना कुठल्याही प्रकारची काही समस्या नाही. परंतु काही बागा अशा पण आहेत की ज्या शेतकऱ्यांच्या डोकेदुखी ठरतायत आणि त्याच्यामध्येच एक इंचापासून तर जवळजवळ अर्धा पाऊण फुटापर्यंत सुद्धा तगार झाडांनी काढलेली. मित्रांनो, याच्यावरतीच फवारण्या कशा काढायच्या जेणेकरून झाड स्टोरेज मध्ये येऊन नंतर आपल्याला जास्तीत जास्त फ्लॉवरिंग देईल, तर हाच व्हिडिओ आपण आज घेऊन आलेलो आहोत. मी आपला मित्र सुरेश कोकडे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, याच्यामध्ये दोन तीन स्टेज आहेत. एक तर पहिला आहे ते म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीनं स्टेबल असणारं झाड. दुसरा आहे ते म्हणजे अर्धा एक फूट ते चार ते पाच इंचापर्यंत ज्या आगारीची लेवल आहे किंवा तगारीची लेवल आहे ते झाड, आणि आता पानगळ होऊन पुन्हा एकदा बारीक बारीक नवती काढताना दिसणारं झाड किंवा लिकेज झालेलं झाड. मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण विषय जाणून घेऊ की ज्या झाडांची तगार, कारण सगळ्यात महत्वाचा मुद्दा तर हा आहे की शेतकऱ्यांना जे डोकेदुखी ठरतंय म्हणजे झाड फुटन का नाही हीच शंका आता सध्या निर्माण होते. मित्रांनो, त्याच्यामध्ये आहे चार इंच ते अर्धा फुटापर्यंत ज्या ज्या झाडांची तगार आहे सध्या नवती आहे, मॅच्युरिटीकडे गेलेली नाही, मग या झाडांना फुटण्यासाठी आपल्याला काय काम करता येईल? तर मित्रांनो, याच्यावरती आपल्याला काही स्प्रे काढणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण या झाडाला स्टेबल करू शकतो. आणि त्याच्यानंतर या तगारीची पहिली हाईट बंद करणं गरजेचं आहे. म्हणजे जी वाढणारी हाईट आहे तर ती जेव्हा स्टॉप करू तर त्याच्यानंतर ही मॅच्युरिटीकडे जाईल. आणि त्याचमध्ये आपल्या झाडावरती पन्नास टक्के जरी अशा प्रमाणात आगरी निघालेले असेल, तगार निघालेले असेल, तरी सुद्धा पन्नास टक्के झाडामध्ये ज्या माल धारणा करणाऱ्या किंवा फुल देणाऱ्या ज्या काड्या असतात तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस या तगारीची हाईट स्टॉप होईल किंवा आगारीची हाईट स्टॉप होईल तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्टोरेजचा भरणा होतो आणि त्याच्यानंतरच ती काडी फुल धारण्यासाठी तयार होते. म्हणजे आपण ज्यावेळेस हिचं स्टोरेज खाणं बंद करू तेव्हा त्या काडीमध्ये सीएन रेशो तयार होतो किंवा तिच्यामध्ये स्टोरेज भरल्या जातं आणि तेव्हाच ती फुल देण्यासाठी तयार होते. म्हणजे आपल्याला याला स्टॉप करणं गरजेचं आहे. मग स्टॉप कसं करता येईल तर आपण दोन तीन औषधाच्या माध्यमातून या ठिकाणी काम करू शकतो. आता लिहोसिन झालं, चमत्कार झाला आणि इग्निटस झालं, यांची प्रत्येकाची जी केमिस्ट्री आहे ती वेगवेगळी आहे. आणि याचमध्ये आपण इथं जर कार्य करायचं ठरलं म्हणजे आपल्याला काय करायचंय तर पहिले हाईट स्टॉप करणं गरजेचं आहे, कारण तगार तर निघालेले परंतु याला कुठंतरी थांबायचंय आणि बाकी उरलेल्या झाडामध्ये स्टोरेज हा साठल्या गेला पाहिजे किंवा स्टोरेजचा साठा व्यवस्थित झाला पाहिजे.
या जरी आगरीना किंवा या तगारीना आपल्याला फुल नाही दिलं तरी सुद्धा चालतंय, परंतु बाकीच्या झाडामधून तरी फ्लावरिंग बाहेर येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला हा स्प्रे घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मग याच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर बाहेरचं इग्निटस घेऊ शकतो किंवा त्याचबरोबर घरडा केमिकलचा चमत्कारचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. मग इग्निटसचा वापर करताना zero point five M L per litre पाण्यासाठी करायचा आहे आणि घरडाचं जे चमत्कार आहे तर त्याचा वापर आपल्याला दोन एम एल प्रति लिटरसाठी या ठिकाणी करायचा आहे. म्हणजे दोन्हीपैकी एक आपण कोणतं पण घेऊ शकतो. याचमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये काही खतं सुद्धा ऍड करणं गरजेचं आहे, जेणेकरून झाडामध्ये स्फुरद लेव्हल वाढणं गरजेचं आहे आणि तेव्हाच जेव्हा स्फुरद लेव्हल व्यवस्थित असेल तेव्हाच आपल्याला झाडे चांगल्या पद्धतीनं फ्लावरिंग देणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला चांगल्या क्वालिटीचा आपल्याला झिरो बावन्न चौतीसचा सुद्धा याच्यामध्ये वापर करायचा आहे. त्याचबरोबर तिसरा जो कंटेंट ऍड करायचा आहे तो म्हणजे जसं की आपण कॅल्शियम बोरॉनची जी गरज झाडांना असते किंवा फ्लावरिंगच्या वेळेला कॅल्शियम बोरॉन हा खूप महत्वाचा रोल असतो आणि त्याचमुळे आपल्याला या ठिकाणी कॅल्शियम आणि बोरॉनचा सुद्धा वापर करायचा आहे. म्हणून आपल्याला कॅल्शियम घ्यायचंय एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आणि बोरॉनचा वापर करायचा आहे तो म्हणजे दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी बोरॉन घेऊन आणि कॅल्शियम घेऊन आपल्याला या ठिकाणी फवारणी करायची. मग त्याच्यामध्ये आलं चमत्कार किंवा इग्निटस, त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीस आणि याच्यामध्येच आपल्याला कॅल्शियम आणि बोरॉनचा सुद्धा वापर करायचा आहे. आपली जर फवारणी कॅल्शियम बोरॉनची झाली असेल तर आपल्याला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं मायक्रोन्यूटन घेऊन सुद्धा आपण या फवारणीमध्ये टाकू शकतो आणि त्याचा स्प्रे आपल्या बागेवरती काढू शकतो. मित्रांनो, आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे ज्या बागेमधून भरपूर प्रमाणात पानगळ झालेली, म्हणजे पानगळ का झाली हा पण मुद्दा महत्वाचा आहे. तर पानगळ जैविक अजैविक ताण, त्याचबरोबर वातावरणामधला असलेला ट्रेस आणि त्याचबरोबर आपण ज्यावेळेस पाऊस थांबला आणि झाडाला पाणी दिलेलं नाही, जेणेकरून विहीर आणि बोरवेल मधलं जे पाणी असतं तर ते झाडांना एकदम स्टेबल करत असतं किंवा झाडाला शांत करत असतं, परंतु आपण पाणी दिलं नाही आणि त्याच्यानंतर झाडाची वाजूपेक्षा झालेली जास्त पानगळ आणि त्याच्यानंतर झाडानं काढलेली नवीन तगार, म्हणजे निसर्गाचा नियमच तो आहे की ज्या वेळेला झाडावरची पानं कमी होतात तर नवीन तगार येऊन पुन्हा पुन्हा त्या पुन्हा झाडावरती जे पानं असतात तर त्यांचं पुनर्भरण करणं गरजेचं असतं, जेणेकरून चयापचयाची क्रिया चांगली झाली पाहिजे. याच्यासाठी झाड पुन्हा पालवी फोडतं आणि त्या माध्यमातून स्वतःला मेंटेन करत असतं. मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्याला जर तुमच्या बागेवरती डोळा फुगवण अवस्था दिसत असेल किंवा त्याचबरोबर अर्धा इंच आणि त्यापेक्षाही खाली जी कुणी दिसते तर याच्यावरती मग आपल्याला नेमकं काय फवारणी करणं गरजेचं आहे. तर याच्यासाठी आपण घेऊ शकतो लिओसिन दीड एम एल प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन या ठिकाणी स्प्रे करू शकतो. मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जर आपलं स्टेजनुसार जर आपलं बावन्न चौतीस गेलं नसेल तर आपण बावन्न चौतीस घेऊ शकतो किंवा त्याचबरोबर झिरो साठ वीसचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी लिवोसिन सोबत करू शकतो. आणि त्याचमध्ये एखादा मायक्रोन्यूटन किंवा मायक्रोन्यूटन जर आपण घेतलेला असेल आणि कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे राहिला असेल तर कॅल्शियम बोरॉन सुद्धा आपण वापरून या ठिकाणी फ्लावरिंगसाठी चांगली मदत होईल याच्यासाठी प्रयत्न करू शकतो.
मित्रांनो, ह्या झाल्या दोन फवारण्या वेगवेगळ्या स्टेजमध्ये. आता याच्यामध्ये पहिली आणि दुसरी स्टेज ही खूप महत्वाची आहे. म्हणजे तुमच्या झाडाची अवस्था जशी असेल तशा पद्धतीने मी तुम्हाला हे स्प्रे सांगितलेले. म्हणजे जर बारीक कुणी निघत असेल तर या ठिकाणी लिवोसिनचा वापर करायचा आहे. आणि जर तुमची आगरीची हाईट जर मोठी झालेली असेल, अर्धा फूट चार इंच तीन इंच म्हणजे पूर्ण झाडाने तगार ही बाहेर फेकून दिलेली असेल तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला शंभर टक्के इग्निटस किंवा चमत्कारचाच वापर या ठिकाणी करायचा आहे. आणि मित्रांनो, त्याच्यामध्येच स्टेप बाय स्टेप आपल्याला दोन तीन फवारण्या जेव्हा आपण या बागेवरती काढू तेव्हाच आपली झाडं हे कुठंतरी स्टोरेजमध्ये येतील आणि त्याच्यानंतर फ्लॉवरिंगसाठी पुन्हा तयार होतील. राहिला प्रश्न की काही शेतकऱ्यांच्या मनात असा सुद्धा संभ्रम असतो की लिवोसिनमुळे भरपूर प्रमाणात झाड काडीवर येतं किंवा काडी धरतं, बावन्न चौतीस ना काडी धरतं. मित्रांनो, हे प्रकार कधी होत असतात की ज्यावेळेस तुमचं झाड कमकुवत असेल तेव्हा एक असा प्रकार होऊ शकतो, किंवा तुम्ही लिवोसिन मारलं आणि त्याच्यानंतर वाजवीपेक्षा झाड ट्रेसमध्ये गेलं तरच आपली झाडं ही काडी पकडू शकतात, किंवा तुम्ही जर वाजवीपेक्षा झाड लिवोसिन न मारता सुद्धा ट्रेसमध्ये जाऊ दिलं तरी सुद्धा काडीमधला रेशो बिघडतो आणि त्याच्यानंतर झाड हे काडीवरती शंभर टक्के येतं. त्यामुळे लिवोसिनचा वापर करताना आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये खालून जमिनीमधून पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर खाद्याचं सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे, फवारणीचं सुद्धा व्यवस्थापन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. मग आता पहिली जी फवारणी आपण केली जसं की चमत्कार आसन किंवा त्याचबरोबर इग्निटस आसन, बावन्न चौतीस आसन आणि त्याच्यामध्ये कॅल्शियम बोरॉन आसन, मग दुसरा स्प्रे कोणता जायला पाहिजे की त्या बागेवरती दुसरा स्प्रे जाणं गरजेचं आहे. झिरो झिरो पन्नास हे खत घेऊन आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची, परंतु झिरो झिरो पन्नास सोबत आपल्याला पुन्हा एकदा चांगल्या क्वालिटीचं मायक्रोन्यूटन सुद्धा घेणं गरजेचं आहे, जेणेकरून झाडामध्ये पालाशची सुद्धा लेवल व्यवस्थित झाली पाहिजे आणि त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता ही आपल्या बागेमध्ये पडली नाही पाहिजे, याची सुद्धा काळजी या ठिकाणी घ्यायची. त्याचबरोबर जर तुम्ही लिवोसिनचा स्प्रे काढला असेल आणि त्याच्यानंतर पहिला स्प्रे लिवोसिन, त्याचबरोबर कॅल्शियम बोरॉन आणि त्याचमध्ये आपण जर झिरो बावन्न चौतीस ऍड केला असेल तर दुसऱ्या स्प्रेमध्ये सुद्धा आपण झिरो झिरो पन्नासचा वापर करू शकतो आणि त्या ठिकाणी आपण एक चांगला मायक्रोन्यूटन घेऊन याच्यावरती फवारणी करू शकतो. मित्रांनो, ज्यावेळेस झाडाची काडी आपण काढत असतो तर काडी काढल्यानंतर आपलं स्टेप बाय स्टेप म्हणजे किमान सात दिवसाचा फवारणीमध्ये अंतर असणं गरजेचं आहे आणि त्यानुसारच आपण मधला एक स्प्रे बोर्डो मिश्रणाचा सुद्धा एक टक्का बोर्डो मिश्रणाचा स्प्रे आपण बागेवरती काढू शकतो आणि त्यानुसार आपल्या बागेमध्ये जी इजा होत असते किंवा छाटणी केल्यानंतर जिथं ओली काडी कापल्या जाते तर तिथून बुरशीचा शिरकाव होऊ नये किंवा बागेवरती वाळलेली काडी राहू नये याच्यासाठी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने बोर्डो मिश्रणाचा स्प्रे काढा किंवा त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक घेऊन सुद्धा आपण स्प्रे या ठिकाणी बागेवरती करू शकतो आणि आपले झाड हे बुरशीमुक्त ठेवू शकतो. त्याचबरोबर फ्लावरिंगसाठी अजून काही फवारण्या आहेत ज्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ खूप मोठा होतो आणि त्याच्यानंतर शेतकरी बघायला थोडीशी शेतकऱ्यांना सुद्धा टाइमपास जास्त होतोय म्हणून शेतकरी स्किप करतात.
त्यामुळे आपण इथंच थांबूया. आणि हो, आपलं नियोजन सुरू होत असतं माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर किंवा माल हार्वेस्टिंग व्हायच्या आधी. तर तुम्हाला जर आपलं नियोजन घ्यायचं असेल तर तुम्ही निश्चितच मला कॉल करू शकता. नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस हा आपला मोबाईल नंबर आहे आणि त्याचबरोबर कॉल करण्याची वेळ जी आहे ती म्हणजे संध्याकाळी साडेसातच्या नंतर. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.